Sneha steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना पाच वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास कीडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण Sneha steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क नव्वद शहाण्णव पंचवीस एक्क्याण्णव अडतीस.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
फरीदा जावेद कुडचीकर यांची राष्ट्रवादी महिला काँग्रेस पार्टी मिरज शहर अध्यक्षपदी निवड. इंद्रिसभाई नाईकवडी, अल्पसंख्याक प्रदेशाध्यक्ष यांच्या व पद्माकर जगदाळे सर, अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सांगली शहर जिल्हा यांच्या शिफारसीनुसार राधिका मिलिंद हारगे, अध्यक्ष, राष्ट्रवादी महिला काँग्रेस पार्टी सांगली शहर जिल्हा यांनी कुडचीकर यांची मिरज शहर अध्यक्षपदी निवड करण्यात आली. यावेळी जमीलभाई बागवान, जिल्हा कार्याध्यक्ष, आयेशा शेख, महिला जिल्हा कार्याध्यक्ष, नितीन चव्हाण, अध्यक्ष, सांगली शहर, अमित सनके, अध्यक्ष, मिरज शहर यांच्यासह महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.